आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवलीतील कोपरगावात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक व माजी परिवहन सभापती संजय पावशे यांच्या पुढाकाराने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आलं व कल्याण व ठाणे जिल्ह्यातील विविध मंडळाने सकाळपासूनच मोठ्या उत्साहात 6 ते 7 थरांचा मनोरा रचून या हंडीला सलामी दिली आहे.
वर्षी दहीहंडी अतिशय उत्सवाने साजरा होत आहे. 2007 पासून तर 2025 पर्यंत आम्ही दहीहंडी उत्सव साजरा करतो. शिवसेना शाखा कोपर, लक्ष्मण कृष्णा पावशे सामाजिक संस्था, आमचे शाखेचे सगळे कार्यकर्ते, महिला भगिनी आणि गाववाले यांच्यातर्फे आम्ही दहीहंडीचा उत्सव एक आनंदाने साजरा करतो. आम्हाला यावर्षी अतिशय आनंद वाटतो. जास्तीत जास्त मंडळ इकडे आलेले आहेत आणि सगळ्यांना आपण कसं सहकार्य करावं असं वाटतं. पण आम्ही गेल्या वर्षी 75 मंडळ आले, यावर्षी कमीत कमी 100 मंडळ येतील अशा आम्हाला आशा बाळगत आहे. आम्ही आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आपले लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब, आपले स्थानिक आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वतीने आणि शिवसेना शाखा कोपर यांच्या वतीने हा दहीहंडी उत्सव साजरा करतो. आमच्याकडून पहिला, दुसरा असा तिसरा पारितोषिक नसतो, पण डोंबिवली पश्चिमेतले जेवढे चांगले डोंबिवली जे आहेत त्या लोकांना आम्ही जास्तीत जास्त करून मोठ्या ट्रॉफ्या देण्याचा प्रयत्न करतो. त्यांचा उत्सव अतिशय दुगणा होतो आणि ते आनंदात साजरा होत असतो.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.